प्रेमात आणि युद्धात सर्व काही माप असतं असं म्हटलं जातं, परंतु आता त्याला आणखीन एक गोष्ट जोडण्याची गरज आहे. राजकारणात सुद्धा सर्व काही माप असतं. कोणी कधी काय करावं, कसं करावं याचा एक विशिष्ट आलेख तयार नसतो किंवा तशी संहिताही तयार नसते. संहिता तोडून, विचार तोडून किंवा कधी कुठलीही गोष्ट करून आपला मतलब साध्य करणे, आपला हेतू साध्य करणे यालाच राजकारण म्हणायचं का? आणि हे जर नेमकं राजकारण असेल तर देशाचं, राज्याचं पुढचं भवितव्य काय असेल, अशा अनेक गोष्टी आता सध्या चर्चेला जात आहेत. latur जिल्ह्यातल्या ausa तालुक्यामध्ये अशीच एक अत्यंत महत्त्वाची घटना घडलेली आहे. जी घटना नेहमीच्या दृष्टिकोनातून त्या घटनेकडे जर पाहिलं तर ती सामान्य आहे, परंतु पाच वर्षात अशी घटना जर प्रथम घडत असेल तर ती घटना थोडीशी अतिसामान्य होती आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. आपण सर्वांनी ऐकलं पाहिलं असेल की ausa मतदारसंघाचे माजी आमदार तथा माजी मंत्री श्री बसवराज पाटील यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि आपण सर्वांनी हे पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टीने बसवराज पाटलांचं जोरदार स्वागत केलं. आता मी आजचा भाग हा बसवराज पाटील यांच्यावर बोलण्यासाठी करत नाहीये, तर एक वेगळाच प्रयोग महाराष्ट्रामध्ये किंवा औशामध्ये आता सुरू झालाय, त्या विषयावर मला आज बोलायचं आहे. महाविकास आघाडीची स्थापना होऊन जवळपास पाच वर्ष पूर्ण होत आली जाईल, आता अगदी साडेचार वर्ष तर निश्चितच पूर्ण होत आलेली आहेत. महाविकास आघाडीची स्थापना झाल्यानंतर औशात पहिल्यांदा महाविकास आघाडीची एक जम्बो बैठक संपन्न झाली. जम्बो म्हणजे जवळपास चारशे पाचशे प्रमुख पदाधिकारी तीन पक्षाचे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आणि शिवसेनेचे अत्यंत प्रमुख आणि मातब्बर पदाधिकारी, मातब्बर कार्यकर्ते, विविध ग्रामपंचायतीचे प्रमुख सरपंच, वंचित बहुजन आघाडीचे नेते, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते, असा एक चार पाचशे जणांचा एक मेळावा किंवा ज्याला आपण बैठक म्हणू, आज औशामध्ये औशामध्ये एके ठिकाणी, एका गुप्त ठिकाणी संपन्न झाली. आणि या बैठकीमध्ये mahavikasaghadi या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही किमतीमध्ये औशाच्या स्थानिक भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचा पराभव करेल आणि औशातून उद्याच्या लोकसभेसाठी जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्या उमेदवाराला प्रचंड प्रमाणामध्ये लीड मिळवून देईल अशा पद्धतीची त्यांनी घोषणा केली. अनेक लोकांची भाषणं झाली. खरं म्हणजे ही संपूर्ण बैठक फिरली ती औशाचे माजी आमदार dinkarraomane यांच्या भोवती. dinkarraomane हे शिवसेनेचे latur जिल्ह्यातले पहिले आमदार आहेत. ते दोन वेळा शिवसेनेच्या तिकिटावर, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या धनुष्यबाण या तिकिटावर ते निवडून गेले होते. आणि जेव्हा शिवसेनेमध्ये मोडतोड झाली, शिवसेना फुटली, त्यावेळेस एकनाथ शिंदे सोबत न जाता ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राहिले. आणि आज अशा पद्धतीची बैठक ही दिनकर माने यांच्या भोवती फिरतानाची आपल्याला बघायला मिळाली. या बैठकीमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, वंचित बहुजन आघाडीचे, सर्व विविध त्या घटक पक्षाचे लोक जी की mahavikasaghadi म्हणून आहेत ते एकत्र आले होते. आणि त्यांची जी भाषणं झाली, एवढी जोशपूर्ण भाषणं झाली की कुठल्याही किमतीमध्ये कुठल्याही किमतीमध्ये त्या अगदी प्रत्येकाने अगदी शपथच घेतली या बैठकीमध्ये की औशाचा भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार आहे किंवा जे आमदार आहेत आजचे abhimanyupawar यांना पुन्हा विधानसभेमध्ये पोचू दिलं जायचं नाही, अशा प्रकारचा एक मजबूत ठराव त्यांनी आज केला. आणि औशातून भारतीय जनता पार्टी हद्दपारच करायची, म्हणजे कुठल्याच किमतीमध्ये त्यांना उपस्थित ठेवायचं नाही किंवा त्यांचं अस्तित्व ठेवायचं नाही. आणि यासाठी स्थानिक मूलनिवासी औशेकरांनी असे शब्दप्रयोग झाले की जे मूळचे औशाचे आहेत, जे मूळचे स्थानिक औशाचे आहेत, जे ausa विधानसभा मतदारसंघात जन्माला आलेले आहेत, जिथले भूमिपुत्र आहेत, इथले रहिवासी आहेत किंवा ज्यांची नाळ या मातीशी जुळलेले, अशा सगळ्या लोकांनी मिळून एकत्र येऊन अशी शपथ घेतली की कुठल्याही किमतीमध्ये आपल्याला abhimanyupawar यांचा पराभव उद्याच्या निवडणुकीमध्ये भविष्यामध्ये करायचा आहे आणि त्यासाठी सर्वांनी कामाला लागलं पाहिजे. लवकरच त्यांचा एक भव्य मेळावा सुद्धा संपन्न होणार आहे. त्या मेळाव्यामध्ये <coughs> काय ठरेल, काय चर्चा होईल त्याची माहिती आम्ही रिंगणच्या प्रेक्षकांना वारंवार देतच राहू. पण हे अचानक कसं घडलं याचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. बसवराज पाटलांनी काँग्रेस सोडल्याबरोबर महाविकास आघाडीमध्ये एवढा जोश कसा आला, कुठून ती स्फूर्ती त्यांच्यामध्ये आली, किंवा बच्चा बच्चा काँग्रेस पक्षाचा असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचा असेल किंवा शिवसेनेचा असेल, एकत्र अचानकपणे झाले कसे, काय याच्यामध्ये, याच्या पाठीमागे कोणाची शक्ती आहे का, हे अचानक कसे एकत्र झाले आणि हे अचानक एकत्र किंवा पूर्वी हे एकत्रच होते तर आजपर्यंत हे एकत्र का झाले नाही, किंवा पाच वर्षामध्ये महाविकास आघाडीची संयुक्त अशा पद्धतीची एकही बैठक का झाली नाही, आज अचानकपणे अशा पद्धतीची बैठक कशी काय पार पडली आणि या बैठकीच्या पाठीमागं दुसरं काही आहे का किंवा या बैठकीचा बोलविता धनी दुसरा कोणी आहे का? खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या पाठीमागे शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, राहुल गांधी हे स्वाभाविक आहेत, प्रकाश आंबेडकर हे स्वाभाविक आहेत, परंतु स्थानिक पातळीवर जेव्हा आपण याचा विचार करतो तेव्हा या बैठकीचा बोलविता धनी हे latur चे आमदार माजी मंत्री amitdeshmukh आहेत, अशा प्रकारची एक मजबूत बातमी आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आणि अमित देशमुखांनी आपल्या सर्व समर्थकांना आणि काँग्रेस, राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्याही नेत्यांना अशा सूचना दिल्याची बातमी कानापर्यंत येऊन पोहोचलेली आहे की आपण कामाला लागा आणि पूर्णपणाने बाबळगावचा जो आशीर्वाद आहे, पूर्वी तो अभिमन्यू पवारांना मिळाला होता, मी अनेकदा बोललोय नाही का, हा आशीर्वाद आता बदललेला आहे आणि बाबळगावचा आशीर्वाद आता महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी आहे. आता महाविकास आघाडीचे उमेदवार हे शिवसेनेचे राहतील का काँग्रेसचे राहतील का वंचित बहुजनचे राहतील ते भविष्यामध्ये असेल, परंतु साधारणपणे महाविकास आघाडीच्या पाठीमागे पूर्णपणे ताकद लावण्याचा निर्णय अमित देशमुखांनी घेतला आहे, अशी अगदी मजबूत सूत्राकडून समजलेली बातमी आहे. आणि त्याच ऊर्जेच्या बळावर, त्याच ताकदीच्या बळावर, त्याच हिमतीच्या बळावर, त्याच मदतीच्या बळावर आज अशा पद्धतीची महाविकास आघाडीची एक मजबूत बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये अभिमन्यू पवारांना तगडं आव्हान देण्याचा, त्याला पराभूत करण्याचा चंग बांधण्यात आला किंवा अशा प्रकारच्या अनाभाका घेत घेण्यात आल्या. प्रश्न असा आहे की अमित देशमुखांनी हे असं केलं असेल का, असा जेव्हा आपण प्रश्न उपस्थित करतो तेव्हा ते स्वाभाविक आहे. कारण amitdeshmukh basavrajpatil जेव्हा भारतीय जनता भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश करते झाले, त्याचा सर्वात जास्त आनंद ही आमदार amitdeshmukh यांना झाला असला पाहिजे, कारण ते कधी एकदा पक्षातून बाहेर पडतील अशाच प्रकारची त्यांची भावना असायला हवी असेल किंवा हवी होती किंवा असावी असं आपल्याला म्हणता येईल. आणि बसवराज पाटील बाहेर पडल्याबरोबर अगदी त्यांचं लक्ष amitdeshmukh साहेबांच्या औशाकडे गेलं आणि आपल्या औशातल्या त्यांच्या नेहमीच्या यशस्वी कलावंतांच्या माध्यमातून अशा पद्धतीनं महाविकास आघाडीची मजबूत मोठ बांधून अभिमन्यू पवारांच्या समोर एक तगडं आव्हान उभा करून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना पराभूत करण्याचं धोरण आखण्यात आलेलंच आहे. आता म्हणजे त्याच्यात काही कळते समजते ऐकवा असं काहीच नाही, आखण्यात आलेलं आहे आणि त्यांना पूर्णपणे जी ऊर्जेची रसद आहे पूर्णपणे ही laturची आहे किंवा बाबळगावची ही रसद पोचली आणि त्याच्या बळावरच आज जी भाषणं झाली, खास करून अमित देशमुखांचं नेतृत्व मानणाऱ्या कार्यकर्त्याच्या मध्ये जो जोश बघायला मिळाला आज, तो जोश पाहून माझी खात्रीच पटली की ही ऊर्जा ही तिकडची ऊर्जा आहे आणि या ऊर्जेच्या बळावरच आता mahavikasaghadi औशाची मजबूतीनं कामाला लागलेली आहे. असं असलं तरी महाविकास आघाडीमध्ये आज आजच्या बैठकीमध्ये जे लोक एकत्र झालेले होते ना मित्रांनो, हे लोक साधे लोक नाही आहेत. आपापल्या भागाचा भागाचं नेतृत्व करणारे आहेत, आपापल्या गावाचं नेतृत्व का करणारे आहेत, आपापल्या परिसराचं नेतृत्व करणारे आहेत. आज जमलेल्या लोकांनी जर प्रामाणिकपणे सर्वांनी जर काही मजबूतीनं ठरवलं तर अभिमन्यू पवारांच्या पराभवाला फार वेळ लागणार नाही, इतकी ताकद या सगळ्या लोकांच्या मध्ये आपल्याला बघायला यापूर्वीच्या काळात बघायला मिळालेली आहे. हे मान्यवर आहेत, मजबूत आहेत, त्यामुळे ते काहीही चमत्कार करू शकतात अशी परिस्थिती आहे. ज्यांच्या भोवती ही बैठक फिरत होती ते शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार dinkarraomane हे मजबूतीनं आज भाषण करत होते आणि कोणीच गद्दारी करायची नाही, इमानदार राहायचं अशा गोष्टी ते करत होते आणि कोणी गद्दारी केली तर त्याला जोड्यानं हाणायचं अशा पद्धतीची भाषाही त्यांच्या तोंडून ऐकायला मिळालेली होती. परंतु लोकांच्या मनामध्ये एक सर्वांच्याच, अगदी मानेसाहेबाला हे वाक्य ऐकून वाईट वाटेल, पण मानेसाहेबांच्याच बाबतीमध्ये सर्वात जास्त लोकांच्या मनामध्ये शंका आहे की मानेसाहेब मजबूतीनं महाविकास आघाडीचं नेतृत्व करणार काय, महाविकास आघाडीबरोबर टिकून राहणार काय, अभिमन्यू पवारांच्या विरोधात जो कोणी उमेदवार असेल किंवा ते स्वतः असतील मजबूतीने त्यांची टक्कर देणार काय, भारतीय जनता पार्टीचा विरोध मजबूतीने करणार काय, अशी लोकांच्या मनामध्ये शंका आहे. ही जर शंका दूर झाली, लोकांच्या मनामध्ये असलेली ही जर शंका दूर झाली तर तालुका पुन्हा dinkarraomane यांच्या पाठीशी मजबूतीनं एकत्र आलेला आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा बघायला मिळेल. काय होतं काय होणार नाही आता भविष्यामध्ये आपण पाहणार आहोत. आज इतकंच की एक अशा पद्धतीची बैठक झाली, mahavikasaghadi स्थापन होऊन पाच वर्ष झाली आणि औशामध्ये महाविकास आघाडीची बैठक आज पहिल्यांदा झाली. ही महत्वाची बातमी आहे का नाही मित्रांनो? महाविकास आघाडीची बैठक पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होते आणि भारतीय जनता पार्टीचा पराभव करण्याचा चंग बांधते. त्यासाठी ऊर्जा ही laturची येते किंवा laturहून आदेश येतो, संदेश येतो आणि कामाला लागण्याचा आदेश येतो. तर laturच्या आदेशाने औशाची mahavikasaghadi अत्यंत मजबूतीनं आज कामाला लागण्याचा निर्धार करून गेलेली आहे. आता भविष्यात लवकरच त्यांचा मेळावा होणार आहे, कसा होणार आहे, काय होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. बसवराज पाटील जोपर्यंत औशात होते तोपर्यंत laturची जी ऊर्जा होती ती भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीमागे होती आणि बसवराज पाटील जेव्हा भारतीय जनता पार्टीत गेले तेव्हा laturची जी ऊर्जा आहे ती laturची ऊर्जा आता महाविकास आघाडीच्या बाजूनं गेलेली आहे किंवा महाविकास आघाडीला आता ही ऊर्जा मिळते. ही राजकारणातली ही गंमत आहे. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं होतं, राजकारणात प्रेमात युद्धातच नव्हे तर राजकारणात कधी काहीही घडू शकतं. आता कशा पद्धतीची चौकट राजकारणाला असावी, विचाराला असावी, वक्तव्याला असावी, वर्तनाला असावी अशी अपेक्षा आपण जर ठेवत असू तर ते चुकीचं आहे. जे जे होईल ते ते मस्तपणे पाहणं एवढंच आपल्या हातात आहे आणि त्यावर रोखठोक बोलणं हेही आपल्या हातात आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.